स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता अवकाळी पाऊस होत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पाऊस येत आहे मित्रांनो. शेतकऱ्याचं नुकसान तर होणारच आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपलं जे काही पिकं असेल ते झाकून ठेवणं तालपत्रीने आवश्यक आहे, कारण की पाणी पाऊस ते आपल्याला विचार नाही येत, ते केव्हा येतं. अवकाळी पाऊस त्याचा भरोसा राहत नाही मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बारीक बारीक सुरू झालेलं आहे, अजून वाढवू शकतो, कारण की पाहू शकता वातावरण खूप पाणी काळा काळा ढगाळ झालेलं आहे. आणि याचा अर्थ असा आहे की पाणी भरपूर येऊ शकतो, कारण की ढग भरलेले दिसू राहिलं पाण्यानं, असं आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण ठिकाणी असं पाण्याचं वातावरण सुरू झालेलं आहे आणि असा आवाज पाहू शकतो मी, विजेने कडकड कडकडावू राहिला जोरजोरात. तर असा अवकाळी पाऊस आहे मित्रांनो, तिथे गाराई पण येऊ शकतात, त्याच्या काही भरोसा नाही. म्हणून आपले जे काही सामान असेल शेतातले जे काही पिकं असेल ते हे कोरडं पिकं असेल झाकण्यासाठी ते झाकून देणे तालपत्रीने. पाहू शकता आमचा बैलगाडा आहे, सगळं पाण्यातच आहे. मित्रांनो अशा पद्धतीने पाऊस चालू आहे, तरी आपलं काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपण कुठेतरी शेतामध्ये असलं तर कुठेतरी आपण झाडाखाली लपलं नाही पाहिजे, आपण डायरेक्ट घरी निघून यायला पाहिजे किंवा शेतामध्ये घर असेल तर घरात बसून राहिलं पाहिजे मित्रांनो, जेणेकरून पावसापासून आपण सावध राहिलं पाहिजे. पाऊस हा आपल्याला विचारून येत नाही, अवकाळी पाऊस हा केव्हाही येऊ शकतो. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता कसं वातावरण झालेलं आहे, एवढंसुद्धा मोकळं हा नाही वातावरण, म्हणजे खूपच पाणी पाऊस येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, चालू आहे बऱ्यापैकी पाऊस, नंतर थोडा वेळाने वाढू शकतो मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, टाटा बाय बाय.